जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. मुंबईतील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील पीडित झोपडीधारकांच्या थकीत भाड्याच्या प्रश्नावर मोठा निर्णय समोर आला आहे. शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिखर तक्रार निवारण समिती समोर झालेल्या सुनावणीत एकवीस मार्च दोन हजार सतरा पासून दोन हजार सव्वीस पर्यंतचे संपूर्ण थकीत भाडे देण्याचे आदेश विकासकाला देण्यात आले आहेत. या सुनावणीला एकूण अठरा रहिवासी उपस्थित होते. रहिवाशांच्या झोपड्या तोडल्यानंतर अनेक वर्षांपासून भाडे न मिळाल्याने हे रहिवासी आर्थिक अडचणीत होते. मात्र विकासकातर्फे उपस्थित असलेले वकील फक्त एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून भाडे देण्यावर आग्रही असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. दरम्यान परिसरात दोन हजार सतरा पासून भाडे मिळणारच होते अशी अफवा विकासक आणि काही व्यक्तींमार्फत पसरवली जात असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. ही अफवा खरी की खोटी हे अद्याप स्पष्ट नसले तरी या अफवांमुळे पीडित रहिवाशांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शिखर तक्रार निवारण समितीने स्पष्ट निर्देश दिले आहेत की जर रहिवाशांनी दोन हजार चौदा पासून म्हणजे सदनिका खाली केल्यापासून थकीत भाड्यासाठी न्यायालयीन दावा करायचा ठरवला तर तो मार्ग पूर्णतः खुला आहे. मात्र गृहनिर्माण विभागाचे माननीय प्रधान सचिव श्री असीम गुप्ता यांच्या शब्दाचा मान राखत सध्या तरी दोन हजार सतरा पासून भाडे मिळण्यावर बारा झोपडीधारक समाधानी असल्याचे सांगण्यात आले आहे. तरीही गंभीर बाब म्हणजे संपूर्ण दोषी कार्यकारिणी बरखास्त न करता केवळ तीन पदाधिकाऱ्यांवरच कारवाई करण्यात आल्याचा आरोप करत उर्वरित दोषींना वाचवले जात असल्याचा संताप व्यक्त करण्यात आला आहे. याच निषेधार्थ पीडित झोपडीधारक श्री विजय सखाराम मोरे यांनी आझाद मैदान येथे पुन्हा उपोषण सुरू करण्याचा निर्णायक इशारा दिला आहे. जोपर्यंत संपूर्ण दोषी कार्यकारिणीवर कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेतले जाणार नाही असे त्यांनी ठामपणे स्पष्ट केले आहे. या संदर्भात सहाय्यक निबंधक मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी पत्रव्यवहार करण्यात आला आहे. पीडित झोपडीधारकांच्या अन्यायाविरोधातील हा लढा आता निर्णायक टप्प्यावर आला असून प्रशासन याची दखल घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. परंतु गंभीर बाब म्हणजे सहाय्यक निबंधक श्रीम संध्या बावनकुळे मॅडम यांनी संपूर्ण दोषी कार्यकारिणी बरखास्त न करता केवळ श्री राजेश भोसले उर्फ पप्प्या, श्री वैभव भुरके आणि श्री विक्रांत साळुंके या तीनच पदाधिकाऱ्यांवर कारवाई केल्याचा आरोप करण्यात आला आहे. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूजसोबत कायम जोडलेले रहा.